अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेच्या वतीने नांदेड येथे वीर कक्कय्या गुरु रविदासजी महाराज, संत सेवालाल महाराज यांचा संयुक्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. शंकर शेळके यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या या जयंती सोहळ्याचे उद्घाटन मारुतराव चिंतले यांनी केले. प्रमुख अतिथी म्हणून कामगार नेते गौतम भद्रे होते. याप्रसंगी पंजाब येथील प्रसिद्ध व्याख्याते सिराज अहमद यांचे समयोचित व्याख्यान झाले. यावेळी अखिल भारतीय समता परिषदेचे अध्यक्ष चंद्रप्रकाश देगलूरकर यांना आदिलाबाद येथील गुरु रविदासजी महाराज सेवा मंडळाच्या वतीने देण्यात येणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रारंभी महामानवांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. जयंती कार्यक्रमास नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इस पे संदेश यही है कि किसी भी जो इंसान के जो विचार हैं वो उसको ग्रेट बनाते हैं, महान बनाते हैं। तो हम गुरु रविदास जी का एक वचन सुनते हैं कि आसा बानी श्री गुरु रविदास जी की एक ओंकार सतगुरु प्रसाद, के उनका ये कथन है कि ईश्वर एक ही है। तो ये सबसे बड़ा पैगाम है इस सृष्टि के लिए कि भगवान, ईश्वर, खुदा वो अलग अलग नहीं है, वो सारा एक ही है। और इसके साथ साथ ये भी है कि उसकी जो क्रिएशन है इंसान, वो भी एक जाति है, एक स्पेसीज है, वो भी अलग अलग तरीक़ों से, जन्म के लिहाज से कोई ऊंचा या नीचा नहीं हो सकता, क्योंकि ये इंसान के इख्तियार में नहीं होता। इंसान ऊंचा नीचा होता है तो वो कर्म के लिहाज से होता है कि वो उस ईश्वर से किस तरह से डर के ज़िंदगी गुजारता है, उस लिहाज से वो हो सकता है। कर्म के लिहाज से, जन्म के लिहाज से कोई भी ऊंच नीच वाला नहीं होता। खुदा एक है और उसके जो इंसान है वो भी एक ही प्रजाति है, हम सब एक हैं। इस एकता का पैगाम हमें मिलता है, उसको हम रिवाइज़ करने के लिए आज हम यहाँ एकत्र हुए हैं। बहुत बहुत धन्यवाद।
मी इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर, संस्थापक अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद. आज आम्ही संयुक्त जयंती महोत्सव वीर कक्कय्या, गुरु रविदास, संत सेवालाल महाराज या तीन महामानवांचा त्यांच्या इंग्रजी जन्मतारखेनुसार, तिथी किंवा पुराण याच्यानुसार न घेता इंग्रजी तारखेनुसार आज गुरु रविदासांची 627वी जयंती. त्यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1398 रोजी माघ पौर्णिमेला झाला. त्यानिमित्ताने त्यांच्या तारखेनुसार ही 627वी जयंती आज आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच संत वीर कक्कय्या यांचासुद्धा 920वा जन्मदिवस. त्यांचा जन्म 10 फेब्रुवारी रोजी झाला, तर त्यांचासुद्धा 920वा हा आजचा जयंती महोत्सव आहे. त्याप्रमाणेच 286वा जन्मदिवस संत सेवालाल महाराज. या तीनही महामानवांनी समतेचं कार्य केलेलं आहे, मानवतावादाचं काम केलेलं आहे आणि सामाजिक परिवर्तनाचं काम केलेलं आहे. या देशातील ज्या रूढी परंपरा आहेत, अंधश्रद्धा आहेत, यांच्या विरोधामध्ये संघर्ष करून या देशामध्ये समतावादी आणि मानवतावादी विचार रुढवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून त्यांचा जन्मदिवस तिथीप्रमाणे हा कोणत्याही दिवशी येतो, त्याला काही वार ठरलेला नसतो किंवा दिवस ठरलेला नसतो, परंतु निश्चित अशी एक जन्मतारीख असल्यामुळं त्या महामानवाचे जे अनुयायी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा निश्चितता असते आणि जन्मतारखेमध्ये निश्चितता नसल्यामुळे ती कधी कोणत्या महिन्यामध्ये येईल याची काहीही गॅरंटी नसते. त्यामुळे अनुयायामध्ये सुद्धा अनिश्चितता असते. एक निश्चित तारीख असली म्हणजे त्याप्रमाणे जागतिक लेवलला जेवढे काही महामानव झालेले आहेत त्यांचे सर्वांचे जयंती महोत्सव हे त्यांच्या जन्मतारखेनुसारच होतात. आपण या जयंतीनिमित्तानं मी हा संदेश देऊ इच्छितो की या महामानवाने जो संघर्ष केलेला आहे, या देशामध्ये मानवतावादी विचारांची पेरणी केली आणि या देशामध्ये समता असली पाहिजे, बंधुता असलं पाहिजे, न्याय असलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे.
जयंतीनिमित्त संदेश काय देणार आहात?
रविदासांनी 600 वर्षापूर्वी ऐसा चाहू राजमय जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे रविदास रहे प्रसन्न, हा राज्य समाजवादाचा सिद्धांत दिलेला आहे. तर तो विचार या देशामध्ये रुजला पाहिजे आणि त्यांच्या विचारानुसारची समाजव्यवस्था या देशामध्ये निर्माण झाली पाहिजे, हा या महामानवांच्या जीवनकार्याचा संदेश आहे. तर त्या संदेशाची उजळणी करून जयंतीच्या माध्यमातून या विचाराची पेरणी आपल्याला घराघरामध्ये करायचं आहे आणि देशामध्ये परिवर्तन घडवून आणायचं आहे.